मित्रांनो, जवळपास 8 ते 10 महिने झालेत, अजूनसुद्धा खरीप हंगामातील पीक विमा हा काही जिल्ह्यासाठी मान्य झाला नाही किंवा वाटप झाला नाही म्हणलं तरी चालेल. परंतु मित्रांनो, सरकारतर्फे पीक विमा वाटपबाबत मोठमोठ्या घोषणा केल्या जात आहेत की पीक विमा वाटप होणार असं. तर मित्रांनो, सरकार जरी हालचाली करत असलं तरी पीक विमा कंपन्या हे पीक विमा वाटप करण्याबाबत आक्षेप घेत आहेत. पीक विमा कंपन्यांचं असं म्हणणं आहे की नुकसानच झालं नाही तर आम्ही पीक विमा कशामुळे द्यायचा, 25% अग्रिम पीक विमा आम्ही वाटप करणार नाही असं देखील कंपनीवाले म्हणत आहेत. तर लागलीच मित्रांनो, आता अग्रिम पीक विमाबाबत मोठी घोषणा करण्यात आली आहे. तर ती म्हणजे HDFC कंपनीची मोठी घोषणा झाली आहे की लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर आम्ही पीक विमा वाटप करणार आहोत. तर त्याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, HDFC ergo कंपनीतर्फे अतिशय महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. म्हणजे झाले कसं, 5 तारखेपासून म्हणजे 5 मार्चपर्यंत ही कंपनी शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा वाटप करणार होती. परंतु आता काही कारणास्तव ही कंपनीने थोडे दिवस पुढे टाईम ढकलला आहे आणि लागलीच या 20 तारखेच्या अगोदर HDFC कंपनीतर्फे जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना पीक विमा हा वाटप होणार आहे. तर तो जिल्हा कोणता, तर तो जिल्हा आहे हिंगोली जिल्हा. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये HDFC ergo कंपनीतर्फे पीक विमा वाटप केला जाणार आहे. तर 1 रुपयात पीक विमा अशी या योजनेचा लाभ बऱ्याच शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. 1 रुपयात पीक विमा म्हणजे खरीप हंगामातील पीक विमा किंवा रब्बी हंगामातील पीक विमा म्हणायचं झालं तरी एकाच रुपयात सरकारने शेतकऱ्यांना ही योजना उपलब्ध करून दिली आहे. तर यामध्ये HDFC company ही अगोदर आक्षेप घेत होती, आम्ही पीक विमा देणार नाही, किंवा काही शासकीय कर्मचारी म्हणा किंवा जिल्हा पातळीवरचे कर्मचारी म्हणा, तर यांच्यातर्फे देखील पीक विमा अडवून धरण्यात आलेला होता. म्हणजे तो डायरेक्टली नव्हता अडवून धरलेला, सिस्टमॅटिकली अडवून धरलेला होता. तर आता तो पीक विमा हा HDFC कंपनीतर्फे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याबाबत मोठे निर्देश देण्यात आलेले आहेत. यामध्ये कंपनीतर्फे असं सांगण्यात येत आहे की अगोदर 5 तारखेपर्यंत देण्यात येणार होता, परंतु आता 20 तारखेच्या आत म्हणजे मार्चच्या 20 तारखेच्या आत हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करूत असं HDFC कंपनीतर्फे सांगण्यात येत आहे. तर हे लवकरात लवकर पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला पाहिजे. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी अतिशय आतुरतेने पीक विम्याची वाट बघत आहेत. खरीप हंगामातीलच पीक विम्याला एवढा टाईम लागत आहे, तर रब्बी हंगामातील पीक विमा भेटतोच का नाही असा देखील शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.